पंचांगानुसार महाशिवरात्रीचे व्रत फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला पाळले जाते, जे 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 वाजता सुरू होईल, तर 27 फेब्रुवारी रोजी 8 वाजून 54 वाजता संपेल. म्हणून महाशिवरात्री फक्त 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल असे म्हटले आहे. आता महाशिवरात्रीविषयी सविस्तर माहिती बघू. महाशिवरात्र हिंदू बांधवांचा एक पवित्र सण, जो अतिशय भक्तिभावाने सर्वत्र साजरा करण्यात येतो. महाशिवरात्री हा उत्सव माघ कृष्ण चतुर्दशी या दिवशी संपन्न होतो. इंग्रजी महिन्यानुसार हा उत्सव साधारणतः फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येतो. सर्व देवांमध्ये भगवान शिवाचे महत्त्व अधिक असून हा दिवस अत्यंत पवित्र वातावरणात साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व सांगत पुराणात अनेक कथा सांगितल्या आहेत. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व गोष्टींची निर्मिती झाली, परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी ते हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह सुरू झाला. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला, म्हणून भगवान शंकराला निळकंठेश्वर असेही म्हणतात. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. काही कथांमध्ये असे म्हटले आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव यांनी विश्वाच्या कल्याणासाठी तांडव नृत्य सादर केले होते. तर स्कंदपुराणानुसार या दिवशी भगवान शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले होते. या कारणास्तव भक्त या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा करतात. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान शिवांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादींचे आयोजन केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्याकरता आराधना केली जाते. शिवाच्या मंदिरांमध्ये महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. 12 ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहेत तेथे तर लाखोंच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला दर्शन घेण्याकरता जमा होतात. देशभरात 12 ज्योतिर्लिंगे आहेत, पैकी 5 महाराष्ट्रात आहेत. भगवान शिवाचे म्हणजेच महादेवाचे ज्या ज्या ठिकाणी मंदिरं आहेत तेथे मोठ्या यात्रा भरतात. आपल्या महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, घृष्णेश्वर, भीमाशंकर ही ज्योतिर्लिंगे व शिखर शिंगणापूर हे प्रमुख स्थाने असून मोठी मंदिरे आहेत.
शिवशंकराला 108 बेलपत्रे वाहून शिवनामावली देखील म्हणतात. महाशिवरात्रीला धोत्र्याचे फूल भगवान शंकराला वाहतात. महाशिवरात्रीला पाण्यात काळे तीळ टाकून भगवान शिवाचा अभिषेक केल्यास शनीच्या महादशेपासून आराम मिळेल असे म्हटले जाते. शिवकृपा प्राप्त होण्यासाठी ओम नमः शिवाय हा जप जास्तीत जास्त करतात. तसेच रुद्राभिषेकाचेही महत्त्व आहे. भगवान शिवाला भोळाशंकर देखील म्हणतात. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा असा आहे. शिवपुराणात एक कथा सांगितली जाते, ती अशी की एक पारधी जंगलात शिकारी करता झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार मिळाली नाही. सायंकाळी हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. पारधी बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे आले आणि पारध्याला म्हणाले, हे पारध्या, तू आमची शिकार करणार हे माहीत आहे, परंतु तुला एक विनंती करतो. मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. माझी कर्तव्ये मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्याने पारध्याने त्यांची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर येत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवर ती बेलाची पानं पडत होती. नकळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिवाची उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरणी पुढे आली आणि तिने म्हटले, त्यांना नको, मला मार, मला माझे पत्नीधर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. त्वरित हरणाची लहान पिल्लं पुढे आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू दे. ते पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणीमात्र असून देखील आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी माझा मानवधर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना सोडून दिले. देवाधिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला, सर्वांचा उद्धार केला. हरणाला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात नेहमीकरता स्थान दिले. हा प्रसंग ज्या दिवशी घडला तो दिवस होता महाशिवरात्रीचा, अशी कथा आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा करतात. गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र, दही अशा पंचगव्याने पूजा करतात. शिवलिंगाला अभिषेक करतात. धोत्रा, बेलाची पाने, पांढरी फुले वाहतात. पांढरे चंदन लावतात. दोन्ही सांज उपवास करतात. ओम नमः शिवाय जप, महामृत्युंजय जप, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत करतात. चारही प्रहर शिवाचे विशेष पूजन केले जाते. हा दिवस योग परंपरेत महत्त्वाचा मानला जातो. मोठी संधी त्यांना असते अशी महाशिवरात्रीला त्यांना तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त 11, 21, 51 बेलाची पाने आणून त्रिवेणी त्याचे कमळाच्या आकाराचे फूल तयार करायचे. त्यात पिवळे तांदूळ करून टाकायचे, तसेच काळे तीळ टाकायचे आणि ते महादेवाच्या मंदिरात पिंडीवर नेऊन उलटे टाकायचे आणि आपली अडचण सांगून प्रार्थना करायची. असे केल्यामुळे आपल्याला यश मिळते, असे शिवपुराणात कथा सांगताना पंडित मिश्राजी यांनी सांगितले आहे. हा उपाय फक्त महाशिवरात्रीलाच करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जरी हा उपाय केला, प्रार्थना केली तरी चालते. हा दिवस शिवपार्वतीच्या लग्नाचा वाढदिवस म्हणूनही साजरा करतात, तर शत्रूवर विजय मिळवला म्हणून साजरा करतात. आपणही सर्वजण ओम नमः शिवाय जप करून शिवाचा कृपा आशीर्वाद मिळवूया. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जय भोलेनाथ, जय पार्वती माता.